मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा द्या, सकल मराठा समाजाची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक 17 मे 2024 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक निवेदन सादर केले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ला करून जीवे मारण्याच्या धमक्या येत असून यामुळे मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला असल्याचे, तसेच संबंधित समाजकंटकाचा शोध घेऊन त्यास तत्काळ अटक करून होणारा अनर्थ टाळावा आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडणार नाही याची दक्षता घेण्याचे म्हटले आहे. तसेच यासाठी महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील यांना तत्काळ Z+ सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे सकल मराठा समाजाच्या वतीने आज शुक्रवारी दुपारी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर केले असल्याची माहिती सकल मराठा समाज बांधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे दिली आहे. या निवेदनावर सकल मराठा समाज बांधव कैलास पुंड, बालाजी कदम, सुभाष शिंदे, राज सरकारसह आदी अन्य जणांची नावे व सह्या आहेत. याबाबत सकल मराठा समाज बांधव कैलास पुंड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरील सविस्तर माहिती आज शुक्रवारी दुपारी दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत कैलास पुंड.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे, कशाच्या संदर्भात?
एकंदरीत आज पाहिलं तर सकल मराठा समाज नांदेडतर्फे माननीय मुख्यमंत्री महोदयांना जिल्हाधिकाऱ्यातर्फे निवेदन देण्यात आले आहे. माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी महाराष्ट्रामध्ये जी काही मराठा आरक्षण चळवळ सुरू केली आहे, त्या सबंध चळवळीमध्ये सबंध महाराष्ट्राचा मराठा समाज एकवटण्याचं सर्वात महत्त्वाचं काम मनोजदादा जरांगे यांनी केले आहे. पण बीडमध्ये आपण पाहिलं, लोकसभेच्या निवडणुकीमधून मनोजदादावर विनाकारण काहीतरी खोटे आरोप करून किंवा बीडसारख्या जिल्ह्यामध्ये मनोजदादा किंवा तेथील मराठा समाजाला कुठंतरी एकाकी पाडण्याचा प्रयत्न करून तेथील मराठा समाजावर दाब दडपण करणे किंवा मतदानाचा कुठेतरी राग काढून त्यांना मारहाणीचे प्रकार करणे अशा घटना आपल्याला घडून येताना दिसून येतात. काल आम्ही पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे, जे की सबंध मराठा समाजाची महाराष्ट्रातल्या आस्था आहे, त्यांना देखील काही सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजकंटकांनी धमक्या दिल्या आहेत. तरी आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अशी विनंती करतो की माननीय मनोजदादा जरांगे हे सध्या तरी मराठा संबंधाचं, मराठा समाजाचं सर्वस्व आहे. त्यासाठी मनोजदादा जरांगे यांच्या केसाला धक्का तर सोडाच, त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न जरी केला तरी मराठा समाज या महाराष्ट्रात ते सहन करणार नाही. म्हणून अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी आणि दोन समाजामध्ये कुठंतरी शांतता बिघडवण्याचं काम होईल यासाठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी तात्काळ मनोजदादा यांना Z+ सुरक्षा द्यावी आणि जे कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्यावर अशा प्रकारच्या जे काही धमक्या देतात त्यांना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शासन करावे. आणि काल आपण पाहिलं की सन्माननीय जबाबदार व्यक्तिमत्व पंकजाताई मुंडे यांनी असं वक्तव्य केलेलं की मनोज दादाला देखील बीड जिल्ह्यात फिरायचं आहे. आमचं मुंडे भावंडांना सांगणं आहे, फक्त बीड जिल्हाच नाही, आपणास देखील राजकारणाच्या माध्यमातून महाराष्ट्रात फिरायचं आणि संबंध महाराष्ट्रात मराठा देखील आहे याचं भान आपण देखील ठेवावं. आमच्या मराठा समाजासाठी मनोजदादा सर्वस्व आहेत, त्याच्यासाठी आम्ही कुठलीही गय करणार नाही. फक्त मनोजदादाचा आम्हाला आदेश आहे की शांत बसा, म्हणून आम्ही शांत आहोत. कृपा करून असल्या कुठल्याही प्रकारचे स्टेटमेंट आपण करू नये अशी त्यांना विनंती.